अंजली दमानिया यांचं नार्को टेस्टचं आव्हान अजित पवार यांनी स्वीकारलं, मात्र आरोप सिद्ध झाले नाही तर दमानिया यांनी संन्यास घेऊन कायमचा घरी बसावा असा टोला अजितदादांनी लगावला. तर अजितदादांचं हे आव्हान दमानिया यांनी स्वीकारले. तुम्ही नार्को टेस्ट कधी करणार हे कळवा असा टोला दमानिया यांनी लगावला. अजय तावरेला मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याचं संरक्षण असून तावरे, सापळे आणि चंदनवालेंचा मंत्रालयाच्या सहाव्या मजल्याचा संबंध काय, मंत्रालयाचा सहाव्या मजल्यावर सत्ता बदलावेळी काय घडले हे सगळं तावरेंकडून समोर येऊ शकतं असा खळबळजनक दावा सुषमा अंधारेंनी केला. पुण्यातल्या कल्याणीनगर अपघातानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये कारवाईला सुरुवात झाली आहे. राजगुरुनगर शहरातल्या लॉज आणि कॅफेवर पोलिसांनी छापासत्र सुरू केलं. यामध्ये लॉजमध्ये अश्लील प्रकार करणारी जोडपी आढळून आली आणि यावर पोलिसांनी नगर परिषद प्रशासनासोबत संयुक्त कारवाई केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्याचा प्रचार आज संपणार आहे. त्यामुळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची पंजाबच्या होशियारपूरमधून रॅली होणार आहे. पंजाबच्या होशियारपूरमध्ये मोदींच्या रॅलीनंतर गृहमंत्री अमित शहा आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांची प्रचार सभा होणार आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं मोदी, शहा आणि योगी पंजाब दौऱ्यावर आहेत. उद्या शेवटच्या टप्प्यामध्ये आठ राज्यातील सत्तावन्न जागांवर मतदान होणार आहे. त्यासाठी काँग्रेस खासदार राहुल गांधी आज ओडिशा दौऱ्यावर असतील. भद्रकमध्ये त्यांची प्रचार सभा पार पडेल. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी कोलकात्यामध्ये प्रचार सभा घेतील. प्रचाराचा आज शेवटचा दिवस असल्यानं ममता बॅनर्जी दहा किलोमीटरचा रोड शो करणार आहेत.
इंडिया जीतेगा, भाजपा हारेगा.
दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कमधल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आणि मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्याची वीज पूर्ववत करण्यात आली आहे. मुंबई महापालिकेकडून बेस्टला लवकरच वीज बिल भरण्याचं आश्वासन देण्यात आल्यानंतर बेस्टनं इथला विद्युत पुरवठा पूर्ववत केला आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघावर भाजपचे अनिल बोरनारे यांनी दावा ठोकलाय. निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं ते म्हणाले आणि त्यामुळे आता महायुतीमध्ये पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सुप्रीम कोर्टाकडून दिलासा मिळालेला नाहीये. केजरीवालांच्या अंतरिम जामिनाला सात दिवसांची मुदतवाढ देण्याची मागणी करणारी याचिका फेटाळण्यात आली. त्यामुळे आता केजरीवालांना दोन जूनला आत्मसमर्पण करावंच लागणार आहे. देशद्रोही भाषणा प्रकरणात दिल्ली उच्च न्यायालयानं शर्जील इमामला वैधानिक जामीन मंजूर केलाय. मात्र दोन हजार वीसच्या दिल्ली दंगलीशी संबंधित आरोपी असल्यानं त्याला तुरुंगातच राहावं लागणार आहे. मुंबईत आजपासून पाच टक्के पाणी कपात करण्यात येणार आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये साठा कमी झाल्यानं निर्णय घेण्यात आलाय. अपर वैतरणा धरणामध्ये वापरातला पाणीसाठा शून्य टक्के झालाय, तर इतर सहा धरणांमध्ये केवळ आठ टक्के साठा शिल्लक आहे.
मुंबईतल्या विहिरींमधून लाखो कोटी रुपयांच्या पाण्याची दिवसाढवळ्या चोरी होतीये आणि मुंबईतल्या जुन्या विहिरीतल्या पाण्याची व्यावसायिक कारणासाठी विक्री होतीये. दोन विहिरींमधून अकरा वर्षामध्ये तब्बल त्र्याहत्तर कोटींच्या पाण्याची विक्री झाली आहे. संभाजीनगरमधल्या हर्सुल तलावानं तळ गाठल्या. वाढत्या तापमानामुळे तलावातील पाणी आटलंय. पुढचे दहा दिवस तलावाच्या मृतसाठ्यातून पाणी उपसा करता येणार आहे. नाशिक जिल्ह्यातल्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील खर बापडा इथल्या ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी जीवघेणी कसरत करावी लागते. दोरीच्या सहाय्यानं हंडाभर पाण्यासाठी जीव टांगणीला लावून विहिरीत उतरणारी ही महिला आहे. हंडाभर पाण्यासाठी ती गढूळ पाण्यासाठी अशी जीवघेणी कसरत करते. छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या अतिक्रमण विभागानं कमल तलावातल्या सहा मालमत्तांचं अतिक्रमण जमीनदोस्त केलंय. महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली तलावाच्या कामाबाबत आढावा घेण्यात आला आणि त्यानंतर एकूण सहा मालमत्तांवर कारवाई करण्यात आली आहे. भंडाऱ्यात पावसाळ्यापूर्वी शहरातल्या पंचेचाळीस इमारतींना नोटीस पाठवण्यात आली आहे. तीस वर्ष जुन्या इमारती मालकांनी स्ट्रक्चरल ऑडिट करावं असं आवाहन नगरपालिकेनं केलंय. अन्यथा इमारतींवर बुलडोझर चालवणार असल्याचं पालिकेनं म्हटलंय. भंडाऱ्याच्या तुमसर तालुक्यातील चिखला गावात बिबट्याचं दर्शन झालं. काही दिवसांपूर्वी याच भागात शेतकऱ्यांना बछड्यासह बिबट्यांचं दोन वेळा दर्शन झालं होतं. त्यामुळे प्रशासनानं तातडीनं बिबट्यांचा बंदोबस्त करा अशी मागणी ग्रामस्थ करतात.